नमस्कार मित्रांनो, राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. आता राज्यभरात महापौर पदाच्या निवडीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. एकीकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी वातावरण तापले आहे. जिल्हा परिषद जिंकण्यासाठी आतापासूनच युती आणि आघाड्यांच्या राजकारणाने वेग पकडला आहे. असे असतानाच आता खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणूक जिंकण्यासाठी या एकत्रीकरणासाठी चर्चा चालू झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराज निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी पुण्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर सोमवारी दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची धाराशिव येथे संयुक्त बैठक होणार आहे, अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान आज 5 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराज निंबाळकर यांनी या अनुषंगानेच धाराशिव येथे पदाधिकाऱ्यांची बोलावली बैठक. या बैठकीत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचे मत जाणून घेण्यात येणार आहे. एकंदरीतच आमदार तानाजी सावंत, खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपाला एकटे पाडण्याच्या हालचाली सुरू केल्याचं चित्र धाराशिव जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. दरम्यान राज्यात शिवसेनेचे दोन्ही गट एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक आहे. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत या दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात निवडणूक लढवली. असे असतानाच आता धाराशिवमध्ये एकत्रीकरणाच्या प्रयोगाची चर्चा होत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.